नमस्कार मंडळी, नमस्कार. कसे आहात सगळे? बरे आहात ना? अहो मोठ्याने बोला, कसे आहात सगळे? बरे आहात ना? अहो आवाज पोचते की नाही माझा? बरे आहात ना म्हटलं? बरं बरं, माझं नाव उत्तरा उत्तरा. आणि गेल्याच महिन्यात ना माझं लग्न झालंय. हा, त्या तुमच्या गावातले ते कुणाल दरडे आहेत ना, कुणाल दरडे, त्यांच्यासोबत. हा, खूप प्रेम करतात हो माझ्यावरती ते. आणि आमचा ना खूप सुखाचा संसार चालू आहे. पण तुम्हाला म्हणून सांगते हा, अहो नजर लागली ना की आमच्या संसाराला. अहो त्या मेल्या बाईची, आणि बाई म्हणजे अहो मेली माझी सासू, अहो ती मेली गौरी मावशी. तुम्हाला म्हणून सांगते, अहो गेल्या वर्षी तो बाहुबली चित्रपट पाहिल्यापासून तिच्या अंगात मी देवसेना घुसली होती. आणि या वर्षी त्यापेक्षा काहीतरी भारी तो पुष्पा पिक्चर पाहिल्यापासून सारखी मी दिवसभर कधी पुष्पा वगैरे करत असते. पण एवढ्यात मी यायला पाहिजे होती, राहिले कुठे? मावशी आली वाटतं.
अहो मी पाहिलं हिची ना जरा गंमतच करते. अगं मावशीबाई मावशीबाई मावशीबाई, अगं मावशीबाई मावशीबाई मावशीबाई, काय झालं काय मेलीला? अगं मावशीबाई मावशीबाई,
काय झालं?
अगं त्या पेंढ्या पाकड्याने आपल्या दह्याचा माल अडवून आपली वाट अडवले. आता काय करतं मावशीबाई?
काय फेंद्या फाकड्याने आपल्या दारूचा माल अडवलाय? यल्ला नम्मा निमंड
काय?
सालगुन्ना अन्न रिकाना मुजक्कल यल्ले मार पेंडा नेरूला अंड वेकदा इन्ना बुच्चा तू मार.
हा काय मावशी? काय? अगं मेले हे काय बोलते?
अरे पेंद्या फाकड्या, <laughs> दिलीस ना तू ललकार, आता माझी पण घे.
अगं
येत्या सोमवारी पहाटे सकाळी ठीक 3:30चा मुहूर्त ठरलाय.
मेली उठली होती 3:30 वाजता.
माझ्या 4 गवळणी 20 लिटर दारूचा माल घेऊन कुरतडे ते देवदे, देवदे ते आसगे, वाया अडवली मार्गे इथे येणार आहे. <laughs> अरे एका जरी गवळणीला अडवून दाखवलंस ना तर नाव बदलून टाकी ना. अरे गौरी मावशी समज के क्या फ्लावर समझा क्या? अरे फ्लावर नाही,
मग
अंडी फ्लावर, अंडी
काय? अगं मेले काय बोलते ते?
म्हणून दे. अरे दम है तो रोक के दिखा पेंद्या पकड्या पेंद्या पकड्या, दम है तो रोक के दिखा पेंद्या. अरे बोल.
मेली मी काय बोलू?
आणि काय ग, अगं दिवस डोक्यावर आला आणि तू अजून हिथंच?
अगं हो
अगं तुला ते बाजारात जायचंय ना दही दूध घेऊन?
हो मावशी.
मग तू मला बाई सांगते, माझा लेक आहे ना कुणाल, लय प्रेम करतो हिच्यावर, जणू का हिच्या प्रेमातच पडलाय, प्रेमातच पडलाय.
काय ग मी सारखं सारखं बोलते ती, प्रेमातच पडलाय प्रेमातच पडलाय. काय मेली पडलाय का तो?
काय मेली पडलाय का तो?
हा मग
मग त्याच्या प्रेमात उठलाय असं म्हणू?
काय?
अगं मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते.
हो मावशी.
कुठून पकडून आणलं ना त्या कुणालने त्यालाच माहिती. तुला बाजारात जायचंय ना?
अगं हो
मग चल तिकडे लवकर. हा मी जरा जाऊन येते.
कुठे ग?
माझ्या कुणाला ना मॅगी लय आवडते, मॅगी. हा जरा बनवते. हा अरे दम है तो रोक के दिखा पेंदा फाकड्या.
अहो मी पाहिलं, हे मी दिवसभर काय असं करत असते. मला बाई बाजारात जायचंय, जाते बघते तिला मावशीला. अगं मावशी.